राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर ट्रक व आयशर यांची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात घडला आहे. या अपघातामध्ये दोन जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे अपघात घडला असल्याची प्राथमिक माहिती. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर ट्रक व आयशर यांच्यामध्ये समोरासमोर जोरदार धडक होऊन मलकापूर तालुक्यातील तालसावाडा गावानजीक भीषण अपघात झाल्याची घटना आज सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान घडली. या अपघातात दोन जण जागीच ठार झाले तर दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींना सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याची कामे सुरू असल्यामुळे काही ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली होती. जवळ सुद्धा एकेरी वाहतूक सुरू असल्याने वाहनाचा अंदाज न आल्यामुळे दोन्ही वाहने समोरासमोर येऊन एकमेकावर धडकली आणि अपघात घडला. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक बऱ्याच वेळ खोळंबली होती. त्यामुळे दोन्ही बाजूची ट्रॉफिक जाम झाली होती. पोलीस घटनास्थळी पोहोचली असून अपघातग्रस्त वाहने जेसीबी व क्रॅनच्या साहाय्याने हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. सदर अपघात हा एकेरी वाहतुकीमुळे झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलीस निरीक्षक हेमराज कोळी यांनी दर्शविला. Bureau report, live Maharashtra one news, Malkapur, Buldhana.
आज रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास एन एच सिक्स जळगाव ते अकोला ह्या रोडवर तालासवाडा फाट्याजवळ ट्रक आणि आयसर वाहनामध्ये अपघात होऊन अ, दोन इसम मयत झाले आहेत व दोन गंभीर जखमी झालेले आहेत व वाहतूक जाम झाली असून पोलीस आणि इतर लोक घटनास्थळी दाखल आहेत. क्रेन बोलावलेले आहेत. रोड सुरळीत करण्याचं काम चालू आहे. तसेच यातील जखमी आणि मृतक यांना शासकीय रुग्णालय मलकापूर येथे तात्काळ ॲम्ब्युलन्सद्वारे दाखल करण्यात आलेलं आहे. बाकी अधिक माहिती नंतर घेण्यात येत आहे.
सर, अपघाताचे कारण कळले का?
अपघाताचं कारण अ, एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे वाहतूक अ, ट्र- वाहतूक अ, वाहनांच्या चालकांना त्याचा अंदाज आला नसावा, त्यामुळे समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडला असल्याची शक्यता आहे.